मी प्राध्यापक ईश्वर मोरे, मुप्टा संघटनेचा अध्यक्ष. मी तुम्हाला एक इच्छी सांगू इच्छितो की नियमबाह्य पद्धतीने आमचे जे स्वाभिमानी मुप्टाचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर शंकर आंबोरे यांचं अप्रुव्हल विद्यापीठाने विनाकारण काहीही सबब नसताना काढून घेतलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाचा अवमान झाला अशा पद्धतीचं त्यांनी रिझन दिलं आहे. आम्ही सर्व ते वाचलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठेही शंकर आंबोरे यांचं नाव नाही आणि ज्या गोष्टीसाठी ते सगळं घडलं होतं त्या बाईलासुद्धा त्या कॉलेजमध्ये जॉईन करून घेण्यात आलेले आहे. तेव्हा इथं तो मुद्दाच मिटलेला आहे. परंतु विद्यापीठाच्या काही मंडळींनी हेतुपुरस्सरपणे डॉक्टर शंकर आंबोळे यांना बळीचा बकरा बनवून त्यांना नोकरीतून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे आम्ही कधीही खपवून घेणार नाही. आणि मागासवर्गीय प्रा प्राचार्य आहेतच किती नेगिने आहेत, त्याच्यामधूनही हे एक अत्यंत चळवळीला असल्यामुळे चळवळीचा कसा नाश करता येईल हा हेतू समोर ठेवून ह्या भाजपच्या बगलबच्च्यांनी हा सगळं प्रताप करून ठेवलेला आहे. हे आम्ही गप्प बसणार नाही. आजपासून आमच्या आंदोलनावर सुरुवात झालेली आहे. आज आम्ही माननीय व्हाईस चान्सलर यांना भेट घेणार आहोत, कारण इथले जे आहेत एक प्रो व्हाईस चान्सलर कुणीतरी त्यांच्या सांगण्यावरून हे सगळं झालेलं आहे. त्यांना विचारलं कुठे आदेश कुणी दिला, तोंडी आदेश दिला म्हणे कुलगुरूंनी. तरी ते कुलगुरूंनासुद्धा बदनाम करण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय का याची शहानिशा करायसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही कुलगुरूंना आज स्वतः सगळं सगळं शिष्टमंडळ भेटणार आहे.
तर तुम्ही आज निवेदन वगैरे त्यांना दिले,
निवेदन वगैरे आम्ही परवा पण दिलेलं आहे, आज पण द्यायचं आहे आम्हाला निवेदन.
काय आश्वासन दिले त्यांनी? काय तुम्हाला काय बोलले?
आश्वासन त्यांनी काय दिलं नव्हतं. त्या दिवशी माननीय कुलगुरू बाहेर होते, राज्यपालांसोबत होते ते कार्यक्रमाला, आणि प्रो व्हाईस चान्सलरला तर काही उत्तर देताच नाही आलं. त्यांनी काहीतरी आपलं गप्पच बसले, गप्प्याची भूमिका त्यांनी घेतलेली.
आज निवेदन दिलं, आंदोलनाचा पुढचा पवित्रा टप्पा कसा असणार?
अगदी अगदी राहणार आहे. आज ते काय सांगतात त्याच्यावर सगळं डिपेंड आहे, कारण काहीच नाही सर याच्यामध्ये आंदोलन करायसाठी काही नाही.
काय आंदोलन
त्यांनी त्यांचं अप्रुव्हल जे काढून घेतलेलं आहे त्यांना मान्यता द्यावी, प्रश्न मिटलेला आहे.
या पाठीमागं कोण आहे याचं सर्व सर्व?
त्याच्यामध्ये भाजपचे बगलबच्चे जे लोकलचे वगैरे आहेत आणि त्यांनी प्रो व्हाईस चान्सलर हाताला धरून हे सगळं खेळ केलेलं आहे. म्हणजे आमच्याच समाजाच्या माणसाकडनं आमच्या समाजाचं नुकसान कसं करता येईल याचं जिवंत उदाहरण इथं झालेलं आहे.
कशामुळे करताय काही सांगताय नाही रिझन?
ते संघटनेचे नेते आहेत, ते डोळ्यामध्ये खपताय. इथं त्यांच्या पद्धतीनं चाललं, त्यांच्या विचाराने चाललं तर त्याला वाटेल तेवढं काही मिळू शकतं, पण जे आपल्या स्वाभिमानाने चालणार आहे त्यांना याच पद्धतीनं ते काढायचा प्रयत्न करतात. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बी बघता हे चालू आहे.
अशा अशा काही घटना आधी घडलेल्या आहेत?
काही सुद्धा घडलेलं नाही सर, घटना वगैरे काहीही नाही. त्यांच्या विरोधामध्ये कोर्टाचा त्यांच्या नावाचा उल्लेखसुद्धा नाही.
परंतु यांनी विनाकारण कोर्टाचा अवमान असं एक बहाणा समोर करून हे सगळं केलेलं आहे. अगोदर म्हणले ती बाईला जॉईन करून घ्या तर आम्ही घेऊन टाकू, त्या बाईला जॉईन करून घेतलं, घ्यायला पाहिजे होतं. नाही म्हणे आता मला न्यायव्यवस्थेकडून विचारूच करावा लागणार. काहीतरी
आता सं संघटनेची पुढची भूमिका काय असणार आहे?
संघटनेची पुढची भूमिका आज ठरेल सर, ते काय म्हणतात त्यावर डिपेंड आहे. ते जर म्हणले हो झाले, ती बाई जॉईन झाली, हा प्रश्न मिटलेला आहे, मार्गी निघालेला आहे, तर मग काय आंदोलनाचा प्रश्न येत नाही. जर नाही निघाला तर आम्ही तुम्हाला आमची भूमिका लगेच कळवू.
पण त्यांना रुजू होण्याच्या आधीच तर दिलेले वाटतं.
रुजू झाल्या त्या,
हां, पुढं मग
रुजू झाल्या त्या सही करतात, परंतु इकडनं त्याच दिवशी त्यांनी रुजू व्हायच्या दिवशीच इकडनं पत्र काढलं आंबोरे साहेबांचं की तुमचं अप्रुव्हल रद्द करण्यात आलं प्राचार्यपदाचं.
पूर्ण नाव सांगा सर तुमचं.
प्राध्यापक ईश्वर मोरे, मुप्टा अध्यक्ष.
कोण कोण उपस्थित आहेत?
इथे डॉक्टर मानेराव, हे वडमारे, हे डॉक्टर लिहिणार.
कमीत कमी किती लोक आहेत तुमच्यासोबत?
आता सध्या आमच्यासोबत ऐंशी लोक आहेत, वरती गेलेले आहेत, बाकी खाली थांबलेले, ते सगळे आमचेच लोक आहेत सगळे.
ओके. हां, अजून कोणी आहे बोलणार?
प्राध्यापक डॉक्टर धनंजय सूर्यकांत वडमारे, मी स्वाभिमानी मुप्टा संघटनेचा उपसचिव म्हणून काम करतो.
दिसत नाही मी बोलतो.
आज जे आंदोलन होत आहे हे आंदोलन आमच्या स्वाभिमानी मुक्ताचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शंकर आंबोरे यांना दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी विद्यापीठाने त्यांची मान्यता रद्द केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की कोहिनूर महाविद्यालयाचे आमचे प्राचार्य डॉक्टर शंकर आंबोरे या महाविद्यालयामध्ये असणाऱ्या एका प्राध्यापिका प्रज्ञा काळे यांच्या नियुक्ती संदर्भामध्ये हा प्रश्न होता. त्यांना संस्थेने निलंबित केलेली होती आणि तत्कालीन ही निलंबन दोन हजार सोळाला झालेली. आज आठ वर्षे झालेले आहेत. महाविद्यालयाचे अध्यक्ष, सचिव यांच्यात आणि यांच्यामध्ये म्हणजे काळे यांच्यामध्ये हा वादविवाद चालू होता. विद्यापीठाने त्यांना दिनांक एकवीस तारखेला रुजू होण्याचे आदेश दिले आणि ते एकवीस तारखेला रुजू झालेले आहेत. परंतु तत्पूर्वीच कोर्ट ऑफ कंटेम्प्ट म्हणून पंधरा तारखेला आंबोरे सरांना विद्यापीठाने त्यांची मान्यता रद्द केलेली आहे आणि त्यांचा या नियुक्तीच्या रुजू संदर्भामध्ये कसल्याही पद्धतीने संबंध नाही आणि त्या पद्धतीने त्यांनी विद्यापीठाला खुलासासुद्धा केलेला आहे. ही खुलासा करूनही विद्यापीठाने कसलीही नोटीस न देता, कसलीही सूचना न देता विद्यापीठाने त्यांना त्या टिकू त्या कोहिनूर महाविद्यालयाच्या प्राचार्याच्या मान्यता विद्यापीठाने रद्द केलेली आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो रोल आहे, सर्वात महत्त्वाची जी भूमिका जी आहे ती महत्त्वाची भूमिका विद्यापीठाचे व्यवस्थापन समितीचे जे सदस्य आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि भाजपचे जे राज्यपाल नियुक्त जे सदस्य व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत त्यांनी कन्व्हिन्स करून दबाव आणून म्हणजे महाविद्यालयाचे जे आमचे प्राचार्य आहेत या महाविद्यालयाच्या प्राचार्यांचं पद कसं जाईल यासाठी विद्यापीठाचे जे प्रकुलगुरू आहेत त्यांच्यावर अशा पद्धतीने प्रेशराईज केलं. महाविद्यालय विद्यापीठाचे जे प्र कुलगुरू जे आहेत तेही याच संघटनेचे एकेवेळचे सदस्य होते, मेंबर होते आणि अध्यक्षही होते. आमच्याच व्यक्तीचा आमच्याच व्यक्तीकडून कशा पद्धतीने घातपात करायचा हे या लोकांकडून शिकलं पाहिजे. या लोकांनी प्रकुलगुरूच्या हस्ते प्राचार्य डॉक्टर शंकर आंबोरे यांची मान्यता रद्द केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये प्रकुलगुरू कुलगुरू साहेबांनी सुद्धा हात वर केलेले. कुलगुरू साहेबांनी एवढं सांगितलं होतं की नियमानुसार कारवाई करा आणि यांनी प्रेशराईज करू, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या या लोकांनी प्रेशराईज करू डॉक्टर शंकर आंबोरे यांची मान्यता रद्द केली. परंतु आमचा या ठिकाणची अशी भूमिका आहे की दिनांक एकवीस तारखेला प्रज्ञा काळे मॅडम महाविद्यालयात रुजू झाल्यास झाल्यामुळे कारणाने त्यांना जे जॉईन करून घेतले, त्या अध्यक्षांनी जे जॉईन करून घेतलेलं आहे त्यांना एकदा जॉईन करून घेतलं ते हे पूर्ण प्रश्न निकाली झालेला आहे. त्यामुळे ज्या तारखेपासून त्यांची मान्यता रद्द केलेली आहे त्या तारखेपासून त्यांना कंटिन्युएशन देण्यात यावं आणि त्यांची मान्यता जी रद्द केलेली ती माघार घ्यावी या कारणाने आज आमचं आंदोलन चालू आहे. आज या ठिकाणी आम्ही संघटनेचे ऐंशी ते शंभर लोक या ठिकाणी जमलेलो आहोत आणि यापुढची दिशा अशी आहे की जोही निर्णय होईल त्या निर्णयामध्ये कसल्या तो निर्णय म्हणजे पॉझिटिव्ह राहणार आहे, सकारात्मक राहणार आहे. त्यामुळे सरांना एकदा त्यांची मान्यता माघार घेतली तर आमचं या ठिकाणी आंदोलन संपुष्टात येईल. धन्यवाद.